सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
नमस्कार, आपण पाहत आहात Awaj Lokashahicha. देशाच्या गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत विधिमंडळात शाब्दिक खल करून त्यांच्या कार्याबाबत शिंतोडे उडवण्याचा प्रकार केला असतानाच देशात या घटनेचे पडसाद उमटले आहेत. यात दौंड तालुका सुद्धा मागे राहिलेला नाही. दौंड शहरात आणि तालुक्याच्या ग्रामीण भागातील केडगाव परिसरात आंबेडकर अनुयायांनी याबाबत संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केलेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे या टकल्या अमित शहाचं करायचं काय? हे टकल्या अमित शहाचं टकल्याच्या बैलाला, टकल्याच्या बैलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या टकल्या अमित शहाचं करायचं काय?
आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे.
बाबासाहेब आंबेडकरांचा अरे साहेब बाबासाहेब साहेब बाबासाहेब भारतीय संविधानाचा अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद. अरे साहेब बाबासाहेब. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब.
बाबासाहेब आंबेडकरांचा अरे एकच साहेब बाबासाहेब एकच साहेब बाबासाहेब नीम का पत्ता कड़वा है अमित शाह बड़वा है।